बोला आई, तुम्ही आज बोलल्या तर तुम्हाला न्याय मिळेल.
आई घाबरायच नाही बोलत. त्यांनी पिस्टल काढायचं हे होतं त्यांचं आणि विचार सगळे हे होता की पूर्ण फॅमिलीला मारायचं, म्हणजे पप्पाच्यावर वार झाला, पप्पावरती वार झाला.
हे तीन घरं त्यांना साथ दिली आहे.
तेच बांधकाम 10-15 लाख रुपये होते, ते बी घेऊन गेले आणि त्याच्यात त्या बाईच्या अंगावरचं सोनं नाणं सगळं घेऊन गेले.
इथून कॅमेरा त्यांची इथे लावला आमच्या. आम्ही प्लॉटवर गेलो तर काठे घेऊन यायचे, मिरचीचं पाणी आणलं.
प्लॉट तुम्ही घेतला होता ना?
हा, प्लॉट घेतला.
अलाउड इन त्याला शिरकोचा.
बघा ना सर.
गणपती फक्त जागा बळकविण्यासाठी.
हा.
आणि आमच्या घरचे म्हणे की बाबा बसव गणपती, तुला जेसीबी आणली काल, जेसीबी ते हे बी ढकलून दिले, भाऊ होते ना.
हा.
बेटा बस ना.
तरी पण म्हणे तुझ्यावर नारळ फोडायचं म्हणे, आज आमुष्या आहे म्हणे.
बोला आई, तुम्ही आज बोलल्या तर तुम्हाला न्याय मिळेल.
आई घाबरायच नाही बोलत. त्यांनी पिस्टल काढायचं हे होतं त्यांचं आणि विचार सगळे हे होता की पूर्ण फॅमिलीला मारायचं, म्हणजे पप्पाच्यावर वार झाला, पप्पावरती वार झाला.
हे तीन घरं त्यांना साथ दिली आहे.
तेच बांधकाम 10-15 लाख रुपये होते, ते बी घेऊन गेले आणि त्याच्यात त्या बाईच्या अंगावरचं सोनं नाणं सगळं घेऊन गेले.
इथून कॅमेरा त्यांची इथे लावला आमच्या. आम्ही प्लॉटवर गेलो तर काठे घेऊन यायचे, मिरचीचं पाणी आणलं.
प्लॉट तुम्ही घेतला होता ना?
हा, प्लॉट घेतला.
अलाउड इन त्याला शिरकोचा.
बघा ना सर.
गणपती फक्त जागा बळकविण्यासाठी.
हा.
आणि आमच्या घरचे म्हणे की बाबा बसव गणपती, तुला जेसीबी आणली काल, जेसीबी ते हे बी ढकलून दिले, भाऊ होते ना.
बेटा बस ना.
तरी पण म्हणे तुझ्यावर नारळ फोडायचं म्हणे, आज आमुष्या आहे म्हणे.